मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता 6वी या पाठ्यपुस्तकातील 11 नंबरची कविता माझ्या अजानं पंजानं या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी व चऱ्हाटं वळल्यामुळे कोणती कामे करता आली? उत्तर, कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी व चऱ्हाटं वळल्यामुळे शेतातील पिकांची राखण करता आली. चऱ्हाटे वळल्यामुळे विहिरीतले पाणी काढण्यासाठी बांधलेली मोट चालवता आली. त्यामुळे शेताला पाटभरून पाणी मिळाले. कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केव्हा व कशासाठी केला? उत्तर, जेव्हा दिवसभर शेतामध्ये काम करून शेतकरी दमून जातो, त्याला विश्रांतीची गरज असते. अशा वेळेला कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग शेतकऱ्याला आराम करण्यासाठी होतो. प्रश्न दुसरा, शेतीकामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचा उपयोग लिहा. त्यातलं अ आहे एसनी. उत्तर, बैल उधळू नये म्हणून बैलांच्या नाकातून ओवलेली दोरी. पुढचा आहे गोफणी. उत्तर, शेताचे पाखरांपासून रक्षण करण्यासाठी पाखरांना पळवून लावण्यासाठी विणलेली दोरी.
ई चऱ्हाट. उत्तर, मोटेला बांधण्यासाठी काथ्याचा वळलेला दोरखंड. पुढचा आहे ई बाजा. उत्तर, आराम करण्यासाठी विणलेली दोरीची चारपाई. उ कान्या. उत्तर, गुरांना बांधण्यासाठी वळलेली दोरी. उ दावणी. उत्तर, गोठ्यात गुरांना बांधण्यासाठी असलेले साधन. पुढचा प्रश्न आहे, शेवटचे अक्षर सारखे येणाऱ्या 5 शब्दांच्या जोड्या कवितेतून शोधून लिहा. शेवटचे अक्षर सारखे असणाऱ्या जोड्या म्हणजे तुम्हाला इथे यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. उत्तर, अजान, पंजान, यसनी, पेरणी, गोफणी, राखणी, चऱ्हाट, मोठ, दावण्या, कान्या. पुढचा प्रश्न आहे, आकृतीत दिलेले ग्रामीण भाषेतील शब्द प्रमाण भाषेत लिहा. तर तुमच्या पाठ्यपुस्तकात एक आकृती दिलेली आहे, तिथे ग्रामीण शब्द दिलेले आहेत आणि तुम्हाला प्रमाण भाषेत लिहायचे आहेत, म्हणजे ज्या भाषेत आपण बोलतो त्या भाषेत तुम्हाला ते शब्द लिहायचे आहेत. इथे पहिला शब्द आहे इनल्या आणि प्रमाण भाषेतील शब्द आहे विणल्या. अशाच प्रकारे तुम्हाला पुढे शब्द लिहायचे आहेत. तवा म्हणजे तेव्हा. वाह्याची म्हणजे वाहायची.
पुढचा शब्द आहे साळला, म्हणजे शाळेला. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल. हा व्हिडिओ तुमच्या वर्गातील इतर मुलांशी शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.